अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. रोजच्या जीवनात माणसाला खूप सारे प्रश्न पडत असतात. मी हे करावं की ते करावं? कन्फ्युजन दूर होण्यासाठी मी तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ फक्त तुमच्या सगळ्या प्रश्नासाठी असा उपयुक्त असा व्हिडिओ मी बनवला आहे. आपले प्रश्न स्वामींना कसे विचारायचे की जेणेकरून स्वामी काहीतरी मार्ग दाखवतील, आपण योग्य मार्गावर जाऊन जेणेकरून पुढे आपल्याला संकट येणार नाही, जेणेकरून तुम्हाला योग्य उत्तर भेटेल, स्वामी महाराज दाखवतील. कारण आपल्या स्वामींना माहिती आहे कोणाला किती कोणत्या प्रमाणात द्यायचं हे स्वामीच ठरवत असतात. आपण किती पण मागितलं की देवा मला हे दे, तमुक दे, हे पाहिजे ते पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, पण स्वामी आपल्याला जे देत असतात त्यांना माहिती आहे कोणाला किती आणि केव्हा कधी द्यावे. बघा ना, आपल्या रोजच्या जीवनात खरंच खूप प्रश्न असतात ज्यांनी आपण विचार करत असतो, मला घर कधी भेटेन की नाही, मला नोकरी कधी भेटेन की नाही. जसं की आपण कोणाला उधार पैसे दिले आहेत, आपल्याला ते पैसे वापस भेटतील की नाही. आता कोणाला जर समजा परदेशात नोकरी पाहिजे असेल आणि नोकरी करायची असेल तर मला ही नोकरी भेटेल की नाही, आणि जर भेटली तर तिथे मी नोकरी करू का नाही. किंवा एखाद्याला आपल्या मनासारखा जोडीदार आवडत असेल आणि त्या जोडीदारासोबत आपलं लग्न व्हावं अशी इच्छा असेल तर ते स्वामी महाराजांना विचारून आपण योग्य काय आहे ते विचारू शकतो ना. असे अनेक प्रश्न आपल्याला पडत असतात, त्याची उत्तरे आपल्याला भेटत नाही. खरंच आपले महाराज आपल्याला मार्ग दाखवत असतात. आपला किती पण कठीण काळ असला तरी स्वामी आपली साथ सोडत नाहीत. स्वामी आपल्याला कौल देत असतात, आपल्याला योग्य निर्णय देत असतात. महाराज आपल्याला कौल देत असतात. आपल्याला महाराजांचा निर्णय पाहिजे असेल तर महाराजांना कसे प्रश्न विचारावे, कसं आपण त्यांच्याकडून कसा कौल घ्यावं याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि व्हिडिओ एंडपर्यंत बघा, स्किप अजिबात करू नका, नाहीतर तुम्हाला योग्य माहिती भेटणार नाही. आणि योग्य माहिती भेटायची असेल तर तुम्हाला व्हिडिओ बघावं लागेल, तुम्हाला व्हिडिओ एंडपर्यंत बघावं लागेल. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. प्रत्येकाची द्विधा मनस्थिती होत असते की मी हे करते आहे ते योग्य आहे की नाही, मला असा प्रश्न पडला आहे तो योग्य आहे की नाही, असे वगैरे वगैरे आपल्याला प्रश्न पडत असतात. त्या सगळ्या प्रश्नांचे उत्तरं आपल्याला स्वामींकडून पाहिजे असतात. स्वामींकडून जर भेटले तर आपल्याला योग्य तो निर्णय घेण्यासाठी मदत भेटते.
आता त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे ते बघूया आपण. आता एक कागद घ्यायचा आहे, त्याचे दोन भाग करायचे आहे. जे पण कागद घेणार आहे त्याचा कलर, लांबी, रुंदी सगळं सगळं सारखं घ्यायचं आहे, समान घ्यायचं आहे. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तसंच सेम तसंच घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला श्री स्वामी समर्थ हे लिहायचं आहे. आणि समजा तुम्हाला हक्काचं घर पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्ही महाराजांना मला मनात असा प्रश्न घ्यायचा की मला हक्काचं घर भेटेल की नाही, त्यासाठी कागदावर एका कागदावर होय आणि दुसऱ्या कागदावर आपल्याला नाही म्हणून घ्यायचं आहे आणि दोन्ही कागदावर आपल्याला श्री स्वामी समर्थ असं लिहायचं आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे एका कागदावर मी नाही म्हणून लिहिले आणि एका कागदावर व्हिडिओ होय म्हणून लिहिले. त्याच्या चिठ्ठ्या पण आपल्याला सारख्या घालायच्या आहे, जसं व्हिडिओमध्ये दिसत आहे अगदी तसंच. आता हे करताना आपल्याला नित्यसेवा अर्थातच करायचं आहे. आता जे नवीन आहे त्यांना काही माहिती नाही आहे, तर असं म्हणू नका की आम्हाला काही माहिती नाही ना आम्ही असं कसं करावं. जर तुम्ही स्वामींची सेवा करणं पण तेवढीच गरजेचं आहे, तर ह्या चिठ्ठ्या स्वामींच्या चरणाजवळ ठेवायच्या आहे. मूर्ती असेल तर मूर्तीजवळ किंवा स्वामींचा फोटो असेल तर फोटोंजवळ. हे ठेवल्यानंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणायचा आहे. फास्ट फास्ट अजिबात म्हणू नका, स्लोमध्ये म्हणायचं, सावकाश म्हणायचं, हळूवार म्हणायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं आपल्याला नामस्मरण करायचं आहे आणि मनात तोच विचार ठेवायचा आहे ज्याची उत्तरे तुम्हाला हवी आहेत. आता ह्या चिठ्ठ्या बघू शकता तुम्ही. आता जसं आपल्याला दाखवलेलं आहे ना तसंच आपल्याला छान हलवायचं आहे. तसंच छान हे करून ते चिठ्ठ्या स्वामींच्या समोर ठेवायच्या आहे आणि 11 माळी म्हणायची आहे आणि नंतर ह्या चिठ्ठी उघडून बघायची आहे जसं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर जसं होय आले तर ठीक आहे आणि नाही आलं तर काही आपल्याला टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, कारण महाराज आपल्यासाठी जे चांगलं आहे ना तेच आपल्याला देणार आहे. असा सकारात्मक विचार करून श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. स्वामींना म्हणायचं आहे की ज्या कामासाठी मी चिठ्ठ्या टाकला आहे त्यात तुमचा मला कौल द्या आणि जो पण कौल असेल तो मला मान्य आहे.
तो तुम्हीही मान्य करावा. कारण महाराज आपल्याला काय देणार आहे महत्त्वाचं आहे. आपण क्षणिक सुख बघत असतो. आपल्याला जर चिठ्ठ्यामध्ये नाही म्हणून आलं तर लक्षात ठेवा, ते काम होणार नाही. कारण महाराज आपल्यासाठी जे चांगलं आहे तेच आपल्यासाठी देत असतात. जसं की आपण लग्नासाठी मुलगा चूज केला आहे. तुम्ही जर महाराजांच्या समोर चिठ्ठ्या टाकल्या आहेत की माझं लग्न त्या मुलासोबत होणार आहे की नाही, जर नाही म्हणून आलं तर लक्षात ठेवा, महाराजांनी जो निर्णय दिला आहे तो नाही म्हणून म्हणजे आपल्यासाठी जे चांगलं आहे तेच आपल्याला महाराज देत असतात. महाराजांनी जर कौल नाही म्हणून दिला तर जे काही भेटलं आहे ते स्वामी कृपा समजा आणि स्वामींची इच्छा समजा. स्वतःच्या मनाला समजवा की महाराज जे पण आपल्याला कौल देत आहेत ना, तो माझ्यासाठी योग्य आहे. कदाचित त्यापेक्षाही चांगलं महाराज तुम्हाला देणार असेल. योग्य वेळ आल्याशिवाय कधीच कोणाला काही भेटलं नाही. चिठ्ठ्यामध्ये चांगलं आलं असेल म्हणजे होय म्हणून उत्तर आलं असेल तर चांगलंच आहे, पण नाही म्हणून आलं तर स्वामींवर विश्वास ठेवा, तिथे अविश्वास दाखवू नका. जे पण स्वामी सेवक आहे ना, ते महाराजांना कौल लावतातच. मी पण खूपदा कौल लावलेला आहे. कधीकधी मला नाही म्हणून उत्तर भेटलं आणि कधीकधी होय म्हणून भेटलेलं आहे. आणि मला जेव्हा नाही म्हणून उत्तर आलं ना, तर मला कळालं की त्याच्यापेक्षाही मला चांगलं भेटणार आहे. मी जेव्हा प्रेग्नेन्सीच्या अडचणी आल्या ना, तेव्हा महाराजांना कौल लावला आणि दुसऱ्या महिन्यातच मला प्रेग्नेन्सी पॉझिटिव्ह आली. मी छोट्या छोट्या गोष्टीसाठी आजही महाराजांना कौल लावते. महाराज मला योग्य ते आहे ना, तेच महाराज मला देत असतात. आणि मला माहिती आहे की महाराज माझ्यासाठी सदैव उभे आहेत, माझ्यासोबत आहेत आणि महाराज माझ्यासाठी योग्य जे आहे ना, तेच मला महाराज देत असतात. आणि तुम्हीही महाराजांवर विश्वास ठेवा, महाराजांवर अविश्वास दाखवू नका. कारण महाराज आपल्या भक्तांसाठी ना जे योग्य आहे तेच महाराजां आपल्याला देत असतात. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. झालेला सेवा मी महाराजांच्या चरणी मी रुजू करते. चॅनलला सबस्क्राईब करायला, कमेंट करायला आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी बघत राहा. श्री स्वामी समर्थ.